कवितेचं नाव आहे मुक्त होऊ द्या मज. बघा, लक्षपूर्वक ऐका. मुक्त होऊ द्या मज, उमलायाचं मला फुलापरी फुलायाचं, उमलायाचं मला फुलापरी फुलायाचं, प्रगतीच्या झुल्यावर मुक्तपणे झुलायाचं, प्रगतीच्या झुल्यावर मुक्तपणे झुलायाचं. घालू नका माझ्या पायी बंधनांची दुष्ट बेडी, घालू नका माझ्या पायी बंधनांची दुष्ट बेडी, व्यक्त होऊ द्या मजला, ठरू नका वेडी, बंद ओठ उघडून मनसोक्त बोलायाचं आणि प्रगतीच्या झुल्यावर मुक्तपणे झुलायाचं, प्रगतीच्या झुल्यावर मुक्त. मुक्तपणे झुलायचं. पुसू द्या आसवे जरा, जगाकडे पाहू द्या ना. पुसू द्या आसवे जरा, जगाकडे पाहू द्या ना. माझ्या सवे मला माझी थोडा वेळ राहू द्या ना. पुसू द्या आसवे जरा, जगाकडे पाहू द्या ना. माझ्या सवे मला माझी थोडा वेळ राहू द्या ना. मोराच्या पिसाऱ्यापरी आनंदाने फुलायाचं, मोराच्या पिसाऱ्यापरी आनंदाने फुलायाचं आणि प्रगतीच्या झुल्यावर मुक्तपणे झुलायाचं, प्रगतीच्या झुल्यावर मुक्तपणे झुलायाचं. उभी राहू द्या एकटी, देऊ नका आधार. उभी राहू द्या एकटी, देऊ नका आधार. जरी पडेन कितीदा, नाही घेणार माघार. कुबड्या विना कोणत्या सामर्थ्यानं चालायाचं, कुबड्या विना कोणत्या सामर्थ्यानं चालायाचं. प्रगतीच्या झुल्यावर मुक्तपणे झुलायाचं, प्रगतीच्या झुल्यावर मुक्तपणे झुलायाचं. निसर्गाची निर्मिती मी, निसर्गाची निर्मिती मी, नाही उरले मी अबला. निसर्गाची निर्मिती मी, नाही उरले मी अबला. पंख लेऊनी ज्ञानाचे झाले निर्भय सबला. पंख लेऊनी ज्ञानाचे झाले निर्भय सबला. पूर्ण करुनी कर्तव्य हक्कासाठी लढायाचं, पूर्ण करुनी कर्तव्य हक्कासाठी लढायाचं. प्रगतीच्या झुल्यावर मुक्तपणे झुलायाचं, प्रगतीच्या झुल्यावर मुक्तपणे झुलायाचं. अशी मी या ठिकाणी आशा बाळगतो. आणि आज या निमित्त उपस्थित असलेल्या सर्व महिला भगिनींना गणेश विद्यालयाच्या वतीने मी हार्दिक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. एकदा काळे सरांसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. यानंतर आभार प्रदर्शन होईल. आभार प्रदर्शन करण्यासाठी येत आहे माझी वर्गमैत्रीण श्वेता चौरे.
सर्वप्रथम महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय काळे सर यांचे खूप खूप आभार. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक करणारे आमचे ज्येष्ठ शिक्षक बोडके सर यांचेही मनपूर्वक आभार. तसेच जागतिक महिला दिनानिमित्त आवर्जून उपस्थित असलेल्या कर्तबगार महिला व माता पालक संघाच्या सदस्य यांचे, या सर्वांचे मी गणेश विद्यालयाच्या वतीने मनपूर्वक आभार व्यक्त करते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करणाऱ्या माझ्या मैत्रिणी भाग्यश्री व सुप्रिया यांचेही मनपूर्वक आभार. महिला दिनानिमित्त आपले मनोगत व्यक्त माझ्या बहीण भाऊ यांचेही मनपूर्वक आभार. तसेच ज्यांनी सुंदर अशी रांगोळी काढून महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. आभार प्रदर्शन करण्याची ज्यांनी संधी दिली त्यांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.